येते म्हणले त्यांचं. आणि ती म्हणजे कामाबद्दल किती तळमळ आहे. एखाद्याला जर आपण शब्द दिला तर तो पूर्ण करण्यासाठी माणूस स्वतःला किती झोकून देतो, त्याचं एक उदाहरण. आणि दुसरं उदाहरण, माझी मुलं सैनिक स्कूलला असल्यामुळं एकदा त्यांच्यासोबत मला सैनिक स्कूलमध्ये जायचा योग आला. आता बऱ्याचशा पालकाला माहिती असेल, सैनिक स्कूलच्या गेटहून एंट्री केल्यानंतर मुख्य ऑफिसला जायला एक दोनशे ते अडीचशे मीटरचा रस्ता आहे. आम्ही निघालो गेटपासून. ती मुलं, सुट्टीचा दिवस होता, कारण आपण सुट्टीच्या दिवशी जाणार, कोण स्पोर्ट्सला वगैरे गेलेली मुलं होते. पाहिले सरांना, सर अशी रांग लागली सरांच्या पाया पडायला. मी गुरुजी आहे सर, काही लेकरं माझ्याही पुढे आदमीनं वागतात, पण ते जे मी पाहिलो ना ती कुणाच्या आयुष्यात मिळणार नाही सर दृश्य. मी स्वतः पाहिलं, त्याच्यात माझी लेकरं होते, पण एवढा आतुरतेनं ह्यांना गुण काढू देणं नाही. रांग लागली सर दोनशे अडीचशे मीटर. आम्हाला अर्धा ते पाऊण तास लागला तिथपर्यंत जाण्यासाठी. लेकरं एकामागे एक एकामागे एक येऊन त्यांच्या पाया पडत होते. ह्याच्यावर मोठी कमाई काय आहे? आज त्यांना संपत्तीमध्ये कुठलीच कमी नाही. मी त्यांना बोलत असताना सरळ म्हणतो, साम्राज्यवादी लोक आहो तुम्ही म्हणतो, कारण आहेत सगळ्या क्षेत्रात. मनोज कदम असतील, आपले डी एस कदम असतील, दाजीचं पाठबळ असेल, घरची मालमत्ता असेल, यांची कमाई असेल, पण हा जो मान सन्मान आहे, लोकांच्या मनाबद्दल जो आदर आहे, हे आपल्या रूपाने इथं दिसतंय. त्या लेकराच्या रूपाने मी तिथं पाहिलोय. म्हणून या शुभप्रसंगी माझी एवढीच प्रार्थना आहे, जास्त काही नाही, कारण अति बोलणं योग्य नाही. शंभरावा काही म्हणणार नाही, पण पंच्याहत्तरावा वाढदिवस बी आमच्या सर्वाच्या साक्षीनं असा साजरा होऊ दे ही परमेश्वराला साकडं घालतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. प्रस्ताविकाच्या रूपात दादाचा थोडासा जीवन परिचय इथं उलगडू इच्छितो. त्यांचा जन्म दहा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर, आत्ताच अनेगावे सरांनी पूर्ण वाचन केलेलं आहे, तरी मी अल्पसा परिचय देतोय. एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी त्यांचा जन्म सावरी या ठिकाणी झाला. आई आणि वडील दोघेही या सोहळ्याला उपस्थित आहेत आणि त्यांच्या मनामध्ये काय भावना असतील त्याची जाणीव आपण प्रत्येकजण करू शकतो, कारण आपण विद्यार्थ्यांना भावना शिकवणारे सगळे गुरुजन आहोत किंवा पुढच्याच्या भावना ओळखणारे आहोत. तर ते भाग्यवान आई वडील आहेत की त्यांच्या डोळ्या समोर या ठिकाणी पन्नासावा वाढदिवस दादाचा साजरा होतोय. तर दादांचं जे शिक्षण आहे ते एम ए बी एड झालेलं आहे. डी एडवर त्यांनी सुरुवातीला चार ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला सेवा जॉईन करून सेवांतर्गत बी ए, एम ए आणि बी एड या पदव्या धारण केलेल्या आहेत. त्यांची पहिली नेमणूक चार ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजीवाडी हलगरा या ठिकाणी होती. एक वर्ष तिथं त्यांना सेवा करता आली. त्यानंतर त्यांच्या सेवेला किंवा कार्याला जी खरी ओळख मिळाली ती पहिली शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येलमवाडी नवीन वस्ती. तिथं दोन जोडी होती ही, कारण आमची नेमणूक चार ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवचीच आहे. डी पी पी मध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट त्या काळी राबवले जात होते आणि त्या प्रोजेक्टमध्ये काम करणारे दोन हिरे आपल्या तालुक्यामधले, एक दादा आणि दुसरे राजेंद्र रोळे सर. आम्हाला आवर्जून आठवतं ज्या काळात ह्या योजना, हा प्रोजेक्ट, शाळा, आमची नवीन नोकरी, आम्हाला भीती वाटायची नोकरीची, त्या काळात यांच्या राबवलेल्या योजना जिल्हाभर नव्हे महाराष्ट्रामध्ये पोहोचल्या होत्या. अतिशय सुंदर काम या दोन जोडीनं येलमवाडी नवीन वस्ती या ठिकाणी तीन वर्ष पार पाडलं. त्याच्यानंतर आणि त्या काळात ती शाळा पथदर्शी शाळा म्हणून होती. नंदादीप शाळा, पथ पथदर्शी शाळा, ॲक्टिव्ह स्कूल जसं आता आपण सध्या म्हणतोय किंवा आता ही नवीन बालाजी वगैरे जे आपण काढतोय मानांकन, तसं त्या काळामध्ये पथदर्शी शाळा म्हणून या दोघांनी ती शाळा नावारूपाला आणलेली होती. त्यानंतरची सेवा त्यांची एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार अकरा हा बारा वर्षाचा काळ त्यांचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माकणी या ठिकाणी त्यांनी सेवा बजावलेली आहे. आणि ते सेवा बजावताना त्यावेळेस विभागीय आयुक्तामार्फत चालवली गेलेली सर्वांगीण शैक्षणिक गुणवत्ता विकास अभियान, त्या अभियानामध्ये दादाची माकणी ही शाळा जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांकाला आलेली होती. ही त्यांच्या कार्याची पावती होती आणि त्या प्रोजेक्टला भेट.